निवडणूक काळात मुंबईतील शासकीय विश्रामगृह वर्षा या ठिकाणी निवडणुकीसंदर्भात बैठका होत असल्याचे पुरावे काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी निवडणूक आयोगाकडे सादर केलेत.
नाही, पहिली गोष्ट, निवडणूक आयोगाची आता देश पातळीवरती ज्या पद्धतीनं एक प्रतिमा होते आहे त्याची चिंताजनक आहे. त्याचं कारण असं आहे की विरोधी पक्षांवरती ज्या पद्धतीनं तात्काळ कारवाई होते त्या पद्धतीनं सरकारी ज्या काही यंत्रणा आहेत ज्याचा दुरुपयोग केला जातोय त्यावरती कारवाई केली जात नाहीये. आणि ज्या वेळेला पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील किंवा जे काही भारतीय जनता पक्षाचे किंवा त्यांच्या जवळचे लोकांचे महत्त्वाचे नेते असतील त्यांच्याकडनं जेव्हा आचारसंहितेचं उल्लंघन होतं त्यावेळेला मात्र कारवाई ही होताना दिसत नाही. आता आचारसंहिता चालू होऊन जवळपास महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटून गेला आणि त्या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं की वर्षा निवासस्थानी सातत्यानं राजकीय बैठका होत होत्या, सीट वाटपाच्या गोष्टी होत होत्या, भारतीय जनता पक्ष आणि जे शिवसेनेचे शिंदे गटाचे नेते आहेत ते भेटत होते आणि या सगळ्या गोष्टी सगळ्या माध्यमांनी त्याचं रिपोर्टिंग केलं असताना आमची अपेक्षा होती की ह्या संदर्भामध्ये निवडणूक आयोग तात्काळ स्वतःहून कारवाई करेल, परंतु ती कारवाई होताना न दिसल्यामुळं मी स्वतः त्याची तक्रार केली आणि त्याची मग नंतर त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने दखल घेतली आणि मग त्याची विचारणा मुख्यमंत्री कार्यालयाला केली. तर मुख्यमंत्री कार्यालयाकडनं ज्या पद्धतीची उडवाउडवीची उत्तर आली की अशा पद्धतीचं काही झालंच नाही, हे आश्चर्यजनक आहे. म्हणजे इतक्या थादांत पद्धतीनं असत्य कथन जर मुख्यमंत्री कार्यालय करत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. तरी देखील त्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगानं मला बोलवलं होतं आणि सांगितलं होतं की तुमचं मत काय आहे या संदर्भात सांगावं. आता हे सगळे जे काही पुरावे आहेत ते सार्वजनिक पटलावर आहेत, तुमच्यासारख्या सगळ्या माध्यमांनीच रिपोर्टिंग केलेलं आहे आणि तरी देखील माझ्याकडे त्यांनी जर पुरावे मागितले असेल तर मी आज त्यांना एक पेनड्राईव्ह दिलेला आहे, जवळपास 24 व्हिडिओ हे जे त्याचं रिपोर्टिंग झालं ते दिलेलं आहेत आणि ज्या पद्धतीच्या बातम्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध वर्तमानपत्रामध्ये आलेल्या होत्या त्या देखील त्यांच्याकडे दिलेल्या आहेत. आणि आता या एवढ्या सगळ्या पुराव्यानंतर आता तरी अपेक्षा आहे की निवडणूक आयोग थोडीशी हालचाल करेल आणि या विषयावरती कारवाई करेल.